नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीस रेल्वे भरतीचे पेपर सुरू झालेले आहेत. तर आजच्या या सेशनमध्ये आपण आज झालेला पेपर या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, आजच्या या पेपरमध्ये मित्रांनो सामान्य ज्ञानवर, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीवर कोणते प्रश्न विचारले होते ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन आपल्यासाठी असणार आहेत. ठीक आहे, त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. प्रश्न पहा मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला येत आहेत. प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या संरक्षणाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, कलम एकवीस. लक्षात ठेवायचं आहे. संदर्भासह स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम एकवीस व्यक् प्रत्येक व्यक्तीला जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण प्रदान करते. त्याच्यानंतर विज्ञानावरचा प्रश्न आहे, व्हिटॅमिनवरती एक तरी प्रश्न येत आहेत मित्रांनो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, रिकेट्स. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग बघा इतर पर्याय, स्कर्वी कोणत्या कम व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे होते? तर व्हिटॅमिन सी लक्षात ठेवायचं आहे, व्हिटॅमिन सी स्कर्वी. त्याच्यानंतर बेरीबेरी व्हिटॅमिन व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे. ठीक आहे, बेरीबेरी. त्याच्यानंतर रिकेट्स व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे, रातांधळेपणा व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये रिकेट्स हा रोग होतो, ज्यामध्ये हाडे कमकुवत होतात. ओके, महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लाल किल्ला कुठे स्थित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, दिल्ली. लक्षात ठेवायचं आहे. लाल कोट लाल किल्ला कुठे स्थित आहे? तर दिल्लीमध्ये आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, दिल्लीतील लाल किल्ला हा मुघल साम्राज्याने बांधलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतरचा प्रश्न प्रश्न असा आहे, भारतातील भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले परदेशी व्यक्ती कोण होते? बघा I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, खान अब्दुल गफार खान. ठीक आहे, विदेशी पहिले व्यक्ती आहे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, खान अब्दुल गफार खान फ्रंटियर गांधी यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. ते पुरस्कार मिळवणारे पहिले गैरभारतीय होते. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, पाच नंबरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा व्हिडिओज अपलोड करतो किंवा जेव्हा लाईव्ह येतो तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येते मित्रांनो. ठीक आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न पहा, ध्वनी लहरी साऊंड वेव्स कोणत्या माध्यमातून प्रवास करू शकत नाही? I am P प्रश्न आहे. बघा, ध्वनीची जी लहरी आहे, साऊंड वेव्स म्हणतो आपण त्याला, कोणत्या माध्यमातून प्रवास करत नाही? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, निर्वात, व्हॅक्यूममध्ये. म्हणजे व्हॅक्यूममधून ध्वनी लहरी हे, हे माध्यम करत नाहीत. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, ध्वनी लहरींना प्रवासासाठी माध्यमाची आवश्यकता असते, त्यामुळे त्या निर्वात जिथे कोणीही सॉरी कोणतेही माध्यम नाही अशा माध्यमातून प्रवास करू शकत नाही. निर्वात म्हणजे काय, जिथे कोणताही माध्यम नाही अशा या माध्यमातून मित्रांनो प्रवास करू शकत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक व्यापार संघटना यालाच इंग्रजीमध्ये शॉर्टमध्ये आपण म्हणणार डब्ल्यू टी ओ चे मुख्यालय कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, जिनेव्हा. लक्षात ठेवा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे? तर जिनेव्हा येथे आहे. आता बघा, आपल्याला परीक्षेला प्रश्न पण असा येऊ शकतो, डब्ल्यू टी ओ चे फुल फॉर्म काय? तर लक्षात ठेवायचं आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. ओके, यालाच मराठीमध्ये जागतिक व्यापार संघटना आपण असे म्हणतो. ओके, याचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा या ठिकाणी आहे. ठीक आहे, देशाचं नाव आहे स्वित्झर्लंड आणि जिनेव्हा या शहरामध्ये डब्ल्यू टी ओचे मुख्यालय आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पहा, सात नंबरचा प्रश्न, ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? तर पर्याय क, कोलकाता या ठिकाणी ईडन गार्डन स्टेडियम आहे. ठीक आहे, आता ही ईडन गार्डन स्टेडियम हे क्रिकेट स्टेडियमचं नाव आहे. ठीक आहे, क्रिकेट स्टेडियमचं नाव आहे ईडन गार्डन. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, ईडन गार्डन हे भारतातील सर्वात जुन्या आणि सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमपैकी एक असून ते पश्चिम बंगालमधील कलकत्ता येथे आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, पश्चिम बंगालमधील कलकत्ता येथे ईडन गार्डन हे स्टेडियम आहे. पुढचा प्रश्न पहा, रक्तातील साखरेची पातळी, ब्लड शुगर लेवल नियंत्रित करणारा हार्मोन कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, इन्सुलिन. ठीक आहे, रक्तातील जी साखरेची पातळी आहे त्याला नियंत्रित करण्यासाठी कोणता हार्मोन्स काम करतो? तर इन्सुलिन. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, इन्सुलिन हा स्वादुपिंडाद्वारे स्रवणारा हार्मोन आहे जो रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित करतो. ठीक आहे, महत्त्वाचाच पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न पहा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, एकोणीसशे बेचाळीस. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, भारत छोडो आंदोलन यालाच आपण काय म्हणणार इंग्रजीमध्ये क्विट इंडिया मुवमेंट महात्मा गांधींनी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सुरू केला होता. ओके, बघा, भारत छोडो आंदोलन हे महात्मा गांधींनी सुरू केलेलं आहे. कधी? तर आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील लोणार सरोवर हे कोणत्या प्रकारच्या सरोवराचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, उल्कापिंड उल्का पिंडामुळे तयार होऊन झालेले सरोवर यालाच क्रॅटर लेक म्हणणार. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट आहे, लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात स्थित असून ते एका उल्कापिंडामुळे तयार झालेले एक खोरे पाण्याचे सरोवर आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, अकरा नंबरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची लांबी रुंदीचे प्रमाण काय? बघा, बेसिक प्रश्न आहे आणि असेच प्रश्न येत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, तीनास दोन. ओके, लांबी तीन आणि रुंदी दोन प्रमाणामध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पहा, बारा नंबरचा प्रश्न, सूर्यप्रकाशापासून मिळणारे व्हिटॅमिन कोणते? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड. ठीक आहे, व्हिटॅमिन डी. सूर्यप्रकाशापासून मिळणारे व्हिटॅमिन्स कोणते आहे? तर व्हिटॅमिन डी, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा, मानवी त्वचा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर व्हिटॅमिन डीची निर्मिती करते. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील कोणत्या शहराला ब्ल्यू सिटी म्हणून ओळखले जाते? कोणता शहर आहे ब्ल्यू सिटी म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, जोधपूर.
बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, जोधपूर शहरातील ऐतिहासिक इमारतीचा आणि घरांचा रंग निळा असल्यामुळे याला ब्ल्यू सिटी असे म्हणतात. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न पहा, महत्त्वाचा आहे. गोबर गॅस मध्ये मुख्यत्वे कोणता वायू असतो? बघा, गोबर गॅसला इंग्रजीमध्ये बायोगॅस म्हणणार. गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे कोणता वायू असतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मिथेन. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि I am P आहे मित्रांनो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे गोबर गॅस म्हणजे बायोगॅसमध्ये मुख्यत्वे मिथेन सुमारे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के हा वायू असतो जो ज्वल ज्वलनशील म्हणजे ज्वलनास मदत करतो. अशा प्रकारे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पहा, अटलांटिक महासागरातील सर्वात खोल बिंदू कोणता आहे? डीपेस्ट पॉइंट, अटलांटिक महासागरातील सर्वात खोल बिंदू कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे प्युर्टो रिको ट्रेंच. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, प्युर्टो रिको ट्रेंच हा अटलांटिक महासागरातील सर्वात खोल बिंदू आहे. बघा, मरियाना ट्रेंच हा प्रशांत महासागरातील आणि जगातील सर्वात खोल बिंदू आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष कोण होत्या? प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, मीरा कुमार. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, मीरा कुमार या भारताच्या पहिल्या महिला लोकसभा लोकसभा अध्यक्ष होत्या, कधी तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, कावीळ हा रोग मानवी शरीराच्या कोणत्या अवयवावर परिणाम करतो? ठीक आहे, यालाच आपण इंग्रजीमध्ये जॉन्डाईस म्हणणार. ओके, कावीळ हा जो रोग आहे शरीराच्या कोणत्या अवयवावर परिणाम करतो? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क, यकृत असणार आहे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, कावीळ हा रोग यकृताच्या कार्यामध्ये बिघाड झाल्यामुळे होतो, ज्यामुळे त्वचा आणि डोळे पिवळे होतात. महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न पहा, प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब, सरोजिनी नायडू. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सरोजिनी नायडू या एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये उत्तर प्रदेशाच्या राज्यपाल बनल्या होत्या. त्याच्यानंतर भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. बघा सरोजिनी नायडू नायडू एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये उत्तर प्रदेश प्रदेशाच्या राज्यपाल बनलेल्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या.
त्याच्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय आपत्कालीन सेवा क्रमांक नॅशनल इमर्जन्सी नंबर कोणता आहे? प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क एकशे बारा. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. भारतामध्ये एकशे बारा सर्वसमावेशक राष्ट्रीय आपत्कालीन सेवा क्रमांक आहे जो पोलीस, अग्निशामक आणि वैद्यकीय सेवांसाठी वापरला जातो. पोलिसांसाठी शंभर, अग्निशामकांसाठी एकशे एक, एकशे आठ रुग्णवाहिकासाठी आणि एकशे बारा हा एकीकृत क्रमांक आहे. ओके, पुढचा प्रश्न I am P प्रश्न आहे, रेफ्रिजरेटरमध्ये सामान्यतः कोणता वायू शीतक म्हणून वापरला जातो? ठीक आहे, रेफ्रिजरेटरमध्ये कोणता वायू शीतक म्हणून वापरला जातो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क फ्रेऑन. लक्षात ठेवायचं आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. रेफ्रिजरेटरमध्ये शीतक म्हणून विविध वायू वापरले जातात, परंतु सी एफ सी एस म्हणजेच आपण याला म्हणणार क्लोरीन, फ्लोरीन, कार्बन. ओके, आणि H C F C S यालाच म्हणणार हायड्रोक्लोरिक फ्लोरीन कार्बन. आता बघा लक्षात कसे ठेवायचे, सी म्हणजे क्लोरीन, एफ म्हणजे फ्लोरीन आणि सी पुन्हा आहे कार्बन. त्याच्यानंतर याच्यामध्ये पहा एच म्हणजे हायड्रो, त्याच्यानंतर हायड्रोजन म्हणणार आपण त्याला, सी म्हणजे क्लोरीन, एफ म्हणजे फ्लोरीन आणि त्याच्यानंतर सी म्हणजे आहे कार्बन. ओके, यासारख्या फ्रेऑन गटातील वायूचा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात केला जातो केला गेला आहे. आता पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्यांचे पर्याय म्हणून वापरले जात आहेत. ठीक आहे, पुढचा पॉईंट प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक एकविसावा, संयुक्त राष्ट्रसंघाची अधिकृत भाषा, यालाच आपण ऑफिशियल लँग्वेज म्हणणार, official language of U N कोणती नाही? प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क जर्मन. ओके, म्हणजेच संयुक्त राष्ट्रसंघाची जी अधिकृत भाषा आहे ती इंग्रजी असणार, फ्रेंच असणार आणि चीनी. ठीक आहे, या तिन्ही भाषा असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, संयुक्त राष्ट्रसंघाच्या सहा अधिकृत भाषा आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, किती अधिकृत भाषा आहे? सहा. कोणकोणती बघा, अरबी, चीनी, इंग्रजी, फ्रेंच, रशियन, स्पॅनिश, जर्मनी हे त्यांची अधिकृत भाषा नाही. ओके, या ठिकाणी जर्म सॉरी जर्मन ही अधिकृत भाषा नाही म्हणते फक्त. ठीक आहे, हे बाकीचे सहा भाषा आहे. कोणती? अरबी एक, चीनी दोन, इंग्रजी तीन, फ्रेंच चार, रशियन पाच आणि स्पॅनिश सहा. फक्त जर्मन ही भाषा त्यांची अधिकृत भाषा नाही. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे मार्ग, लॉंगेस्ट रेल्वे रूट कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर तर पर्याय ब डिब्रुगड ते कन्याकुमारी. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, विवेक एक्सप्रेस विवेक एक्सप्रेस डिब्रुगड आसाम ते कन्याकुमारी तामिळनाडूपर्यंत धावते आणि हा भारतातील सर्वात लांब रेल्वे महामार्ग सॉरी रेल्वे मार्ग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, पॅन्टोग्राफचा उपयोग कशासाठी केला जातो? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क विद्युत रेल्वे इंजिनमध्ये वीज पुरवठा करण्यासाठी पॅन्टोग्राफचा उपयोग केला जातो. स्पष्टीकरणामध्ये पहा, पॅन्टोग्राफ हे विद्युत रेल्वेच्या इंजिनच्या छतावर बसले बसलेले उपकरण आहे जे ओव्हरहेड वायरमधून म्हणजे ओ एच ई वीज गोळा करून इंजिनला पुरवते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पहा चोवीसावा, निळा लिंबू ब्ल्यू लेमन कोणत्या रासायनिक प्रक्रियेमुळे निळा होतो? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क नैसर्गिक रंगद्रव्यामुळे निळा लिंबू हा निळा होतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे. ब्ल्यू लिंबू हा शब्द सामान्यतः बटरफ्लाय पी या वनस्पतीपासून बनवलेल्या पेयांसाठी वापरला जातो, ज्यात नैसर्गिकरित्या निळे रंगद्रव्य असते, जे ऑक्सिडिक झाल्यावर उदाहरणार्थ लिंबाचा रस टाकल्यावर रंग बदलते. लिंबू नैसर्गिकरित्या निळा नसतो. हा प्र हा प्रश्न सामान्यतः बटरफ्लाय पी संदर्भात विचारला जातो. ओके, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, भारतातील पहिले ई वेस्ट इको पार्क कुठे स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब दिल्ली असणार आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. भारतातील पहिले वेस्ट इको पार्क दिल्ली येथे दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आले आहे, जे ई कचऱ्याच्या सुरक्षित आणि वैज्ञानिक विल्हेवाटा विल्हेवाटासाठी आहे. ओके, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरती जाऊन टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.